नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की पाकिस्तान अफगाणिस्तान मार्गे उत्तर भारताच्या दिशेने एक डब्ल्यू डी सरकतोय आणि हा थोडा मध्य भारताच्या दिशेने सरकत असल्यामुळे गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, पंजाब, हरियाणा, उत्तराखंड आणि जम्मू काश्मीर, लेह लडाख या भागामध्ये पावसाळी वातावरण तयार होणारच आहे. परंतु त्याच दरम्यान थोडं महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते असा प्राथमिक अंदाज आहे. शिवाय बंगालच्या उपसागराच्या दिशेने अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र देखील विकसित होत आहे. जो काळ आपल्याला आपण बघितला की फेब्रुवारी आणि जानेवारीमध्ये साधी ढगाळ परिस्थिती देखील आपल्याला महाराष्ट्रात बघायला मिळाली नाही. स्वच्छ आणि सूर्यप्रकाशयुक्त अशा प्रकारचं हवामान राहिलं. शेतकऱ्यांना शेतीसाठी अतिशय उपयुक्त अशा प्रकारचं वातावरण होतं. त्यामुळे निर्विघ्नपणे शेतीची बरीच कामं शेतकऱ्यांनी उरकून घेतलेली आहेत. मात्र यापुढे आता ढगाळ परिस्थिती अचानकपणे काही भागामध्ये निर्माण होऊ शकते. जसं आता आपण बघतो की बीड आणि परभणीच्या काही भागामध्ये ढगाळ परिस्थिती निर्माण होते. तो अशा पद्धतीने आपण दोन दिवसापूर्वी सिंधुदुर्गमध्ये देखील अवकाळी पाऊस झाल्याचं वृत्त ऐकलं असेल. तर ही सर्व परिस्थिती निर्माण होण्याचं मुख्य कारण की जशी वातावरणात परिस्थिती बदलेल तसं आता महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी विरळ पाऊस, ढगाळ परिस्थिती हे वातावरण आता सुरू होणार आहे आणि हा मान्सून पूर्व पाऊस आहे. आता खरं पाहता थंडीच्या वातावरणावर फार बोलायची गरज नाही, परंतु तरी देखील आपण दोन दिवस त्याच्यावर विचार करूयात, कारण आपण एक तारखेपासून तापमानाविषयी बोलणार आहोत. मिनिमम टेम्परेचरऐवजी मॅक्झिमम टेम्परेचरवर बोलणार आहोत. दुपारी कडाक्याचं ऊन आपल्याला आता जाणवू लागलं आहे आणि पहाटेची थंडी देखील बरीच कमी झाली आहे. आपण जर सध्या हे मॉडेल बघितलं तर या मॉडेलमध्ये आपल्याला असं स्पष्टपणे दिसतंय की एक तारखेपासून पुढे ही थंडी बऱ्याच अंशाने गायब होईल आणि महाराष्ट्रामध्ये उष्णतामान वाढत जाणारे पूर्व दक्षिण भारतात याचं प्रमाण अधिक वाढत जाईल. जसा डब्ल्यू डी उत्तर भारतात सक्रिय होईल आणि त्या दिशेने वारे येतील तशी थोडी एक दोन दिवसासाठी थंडी वाढत जाऊ शकते. त्यामुळं हा बदल थोडा हवामानात राहील, परंतु मुख्य थंडीचा प्रभाव हा बऱ्याच अंशाने कमी झाला आहे.
आठशे पन्नास हेक्टापास्कल विंड फोरकास्ट मॉडेल जे आहे हे अतिशय महत्त्वाचं आहे. आता सिंधुदुर्गमध्ये जो पाऊस दोन दिवसापूर्वी झाला आहे त्याचं इंडिकेशन केवळ या मॉडेलने दिलेलं होतं. आपण बघतो की उद्या पंचवीस तारखेला देखील विरळ ढगाळ परिस्थिती थोडी दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात असू शकते. थोडक्यात दक्षिण आणि पश्चिम भागामध्ये वातावरण बदलत आहे आणि गुजरातवर एक कमी दाबाची किंवा एक चक्राकार स्थिती तयार होते आणि त्यामुळे याही ठिकाणी ढगाळ परिस्थिती भविष्यात वाढत जाणार आहे. आपण बघतो हे मॉडेल आपल्याला थोडं दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात ढगाळ परिस्थितीचा अंदाज देत आहे. या मॉडेलने अठ्ठावीस तारखेला गुजरात, राजस्थानच्या काही भागात प्रभावी डब्ल्यू डीचा अंदाज दिलेला आहे. एक तारखेला देखील महाराष्ट्रात विरळ ढगाळ परिस्थिती असू शकते. दोन तारखेला थोडं राजस्थान, गुजरातच्या दरम्यान ढगाळ परिस्थिती कायम असेल. आपला अंदाज तीन तारखेपर्यंत आपण सरकवतो आहोत, त्यामुळे आपल्याला स्पष्टपणे जाणवतं की गुजरात आणि राजस्थानच्या काही भागात डब्ल्यू डीचा प्रभाव हा या आठवड्यामध्ये वाढीव राहण्याची शक्यता आहे. आठशे पन्नास हेक्टापास्कल विंड मात्र फॉरकॉस्ट हे रेनफॉल संदर्भातलं आहे, म्हणजे पावसा संदर्भातलं आहे. आपण या मॉडेलमध्ये काय बघित दिसतंय तेही बघणार आहोत. उद्या पंचवीस तारखेला भारताच्या भूभागावर फारसं पावसाळी वातावरण नाही, मात्र आपण बघतो की सव्वीस तारखेला उत्तर भारतात डब्ल्यू डी सक्रिय होईल, बंगालच्या उपसागरात कमी दाबाची निर्मिती होईल. उत्तर भारतात सत्तावीस तारखेला डब्ल्यू डी आणि बंगालच्या उपसागरात कमी दाब हे वातावरण राहणार आहे. आपण बघतो की जवळपास उत्तर भारतातला डब्ल्यू डी अधिक तीव्र होण्याची शक्यता अठ्ठावीसला आहे आणि काही अंशाने पावसाळी वातावरण हे आंध्र प्रदेश, तामिळनाडू, कर्नाटक, केरळ भागात वाढण्याची शक्यता आहे. एक तारखेला आपण बघतो उत्तर भारतात डब्ल्यू डी कायम आहे, केरळ, तामिळनाडूमध्ये कमी दाबाचा प्रभाव कायम आहे. जवळपास गोव्यापर्यंत या कमी दाबाचा प्रभाव जाऊ शकतो, कारण एक हे कमी दाबाचं क्षेत्र थोडं अरबी समुद्रात सरकण्याची शक्यता आहे. उत्तर भारतात डब्ल्यू डीचा प्रभावही कायम राहणार आहे. या मॉडेलनुसार थोडं महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती वाढू शकते, हलकं पावसाळी वातावरण देखील निर्माण होऊ शकतं तीन तारखेला असा अंदाज आहे. म्हणजे साधारणपणे तीन तारखेपासून पुढे मध्य भारतावर ढगाळ परिस्थिती वाढण्याची शक्यता आहे. ई सी एम डब्ल्यू मॉडेलमध्ये आपण बघतो की पंचवीस तारखेला उत्तर भारतात एक डब्ल्यू डी सरकतोय तीव्र स्वरूपाचा आणि बंगालच्या उपसागरात कमी दाब निर्माण होतोय. सव्वीस तारखेला उत्तर भारतातील डब्ल्यू डीची आणि बंगालच्या उपसागरातील कमी दाबाची तीव्रता वाढणार आहे. सत्तावीस तारखेला देखील डब्ल्यू डी आणि कमी दाबाची तीव्रता वाढण्याची शक्यता आहे.
अठ्ठावीस तारखेला प्रत्यक्षात पंजाब, हरियाणा, दिल्ली, लेह लडाख, जम्मू काश्मीर, उत्तराखंड या अनेक राज्यांमध्ये याचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. कमी दाबामुळे केरळ, तामिळनाडूमध्ये पावसाला सुरुवात होऊ शकते अठ्ठावीसला. एक तारखेला देखील अगदी पूर्व भारतापर्यंत उत्तर भारताकडून परत हिमालयीन पर्वतरांगांवर बर्फवृष्टी होण्याची शक्यता आहे. इकडे दक्षिण कर्नाटक, केरळ, तामिळनाडूमध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. दोन तारखेला उत्तर भारतातील डब्ल्यू डी कमजोर होईल. कमी दाब अरबी समुद्रात सरकून जाण्याची शक्यता आहे. तीन तारखेला आपण बघतो हलका डब्ल्यू डी उत्तर भारतात पुन्हा सक्रिय होईल. केरळमध्ये पावसाळी परिस्थिती राहील, परंतु कमी दाबाचा प्रभाव कमजोर होतोय. महाराष्ट्रात कोणतीही पावसाळी परिस्थिती या मॉडेलने तरी म्हणजे एस एम डब्ल्यू एफ मॉडेलने तरी एकत्रित स्वरूपात अंदाजात दिलेली नसली तरी महाराष्ट्रात दोन, तीन, चार तारखेला ढगाळ परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. आपण यापूर्वीच्या अनेक व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे, अठ्ठावीस तारखेपासून महाराष्ट्रात थोडी ढगाळ परिस्थिती वाढू शकते. ती एक तारखेलाही असण्याची शक्यता आहे. म्हणजे साधारण पंचवीस तारखेपासून सत्तावीस तारखेपर्यंत जरी हलकी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण होत असली तर ती जाणवणार नाही. मात्र अठ्ठावीस तारखेपासून पुढे महाराष्ट्रात निर्माण होणारी ढगाळ परिस्थिती ही आपल्याला जाणवणार आहे. काही ठिकाणी शिडकावा देखील होऊ शकतो अशी परिस्थिती आहे. त्यामुळे साधारणपणे दोन आणि तीन तारखेला हवामानात काहीतरी वेगळा बदल होईल अशी एक अपेक्षा आहे. आणि तीव्र स्वरूपाचे ढग देखील महाराष्ट्रामध्ये काही विभागात आता जसे लातूरच्या आजूबाजूने दिसतात अशा प्रकारच्या दिसू शकतात. फार पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होईल असं नाही, परंतु वातावरण बदलत आहे हे मात्र आपल्याला नक्की मार्चच्या सुरुवातीपासूनच जाणवणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.